हे दादा.
दूध उत्पादक संस्था आणि प्राथमिक या सहकारी संस्थेच्या वतीनं या डिबेंचर्स कपाती संदर्भात जो मोर्चा निघाला होता, त्या मोर्चा संदर्भात त्या दिवशी असणाऱ्या संचालक मंडळातल्या डोंगरे साहेबांनी आम्हाला एक पॉझिटिव्ह निर्णय घेतो आणि याच्यात निश्चितपणे आम्ही कोणती तर जबाबदारी शेतकऱ्यांच्यासाठी पार पाडून तुम्हाला दूध दरवाढीचा किंवा कोणत्याही पद्धतीचा दिवाळी गोड करण्याचा शब्द दिला होता, पण त्यांनी पूर्णपणे संबंध kolhapur जिल्ह्यातील दूध उत्पादक आणि सहकारी संस्थेची पूर्ण निराशा केलेली आहे. आणि कालच्या बसुबारसाच्या कार्यक्रमामध्ये काही नेते मंडळींच्याकडून हा सगळा विषय डायव्हर्ट करण्यासाठी पुन्हा परत तिथं महाडिकांचं नाव घ्यायचं आणि महाडिकांच्यावर टीका करून एक वेगळं वळण देऊन kolhapur जिल्ह्यातील उत्पादक आणि सहकारी संस्थेची कुठेतरी दिशा भरकटून टाकायची अशा पद्धतीची स्टेटमेंट आम्ही आज आपल्या माध्यमातून पत्रकाला वाचली. तर मला त्यांना एक सांगणं आहे की महाडिक साहेबांच्या जावयाचा ठेका आजही जर निघत असेल तर त्याचं दुर्दैवी म्हणावे लागेल, कारण गेल्या 5 वर्षापासून MahavikasAghadi ची सत्ता या kolhapur जिल्हा दूध संघावर कार्यान्वित असताना सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचा ठेका संपल्याला त्यांना मुदतवाढ कुणी दिली आणि आजपर्यंत महादेवराव महाडिक साहेबांचे जावाई ठेकेदार म्हणताय तुम्ही, तर महादेवराव महाडिक साहेबांनी जेवढा दर त्यांना आजपर्यंत दिलेला नव्हता तेवढा 40 पैसे लिटरला दर वाढवून द्यायचं काम कुणी केलं? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञात असताना सुद्धा माणसांची एक दिशाभूल करायची आणि वेगळ्या पद्धतीचं राजकारण तिथं मांडायचं आणि लोकांना एक मूळ मुद्दा सोडून भरकटायला लावायचं, हा विषय जो कालच्या स्टेटमेंटमधनं त्या नेत्यांच्या झाला हा पूर्णपणे दुर्दैवी आहे. आमची खऱ्या अर्थानं मागणी त्या 72 कोटीच्या विषयासाठी आम्ही सर्वजण लढतोय, अजूनही लढू. आणि निवडणूक अजून 8 महिन्यानंतर आहे, निवडणुकीनंतर ते जे विषय येतील, जे मुद्दे येतील, ज्या त्या वेळात त्याला कॉन्ट्रॅक्ट केलं जाईल. आज निवडणुकीवर आम्हाला बोलायचंच नव्हतं, आमच्या मोर्चाचा उद्दिष्ट किंवा आमच्या मोर्चाचा अर्थ सुद्धा तो नव्हता, पण जाणून बुजून महाडिक जर दिसत असतील तर हे दुर्दैवी आहे. कारण धनाजी संताजीच्या घोड्यांना मुघलांनी जे दिसत होती तसं आता काही नेत्यांना अजूनही महाडिक विसरलेले नाहीत.
गोकुळच्या राजकारणामुळं Mahayuti त मिठाचा खडा पडणार काम केलं जातं असं चर्चा होते.
नाही, गोकुळच्या या संबंध प्रक्रियेमध्ये Mahayuti त मिठाचा खडा पडलाय का आपल्या मीडियामार्फतच कोणीतरी विचारलेला, आम्ही ते ऐकले कालच्या युट्यूबच्या ह्याच्यात. तर आमचं असं म्हणणं आहे, मिठाचं पोतं जर साईडला घेऊन बसलं तर खडा काय घेऊन बसलाय? ते दूध नसाय वेळ लागणार नाही ना.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.